नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या मागे वर्ग चारसाठी ॲड आलेली होती आणि त्यामध्ये जराशा क्वेरी ज्या आहेत तर त्या राहिलेल्या होत्या ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी. त्यामध्ये काही उमेदवार जे आहेत तर ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून आरक्षण घेण्यास वंचित त्यामध्ये राहिलेले होते. काही पोर्टलमध्ये अडचणी थोड्याफार होत्या, त्यामुळे ह्या अडचणी ज्या आहेत ई डब्ल्यू एस उमेदवारांना आलेल्या होत्या. तर त्याबाबतच एक नवीन आणि महत्त्वाची अपडेट आहे. परीक्षेच्या थोडंसं आधीच ही अपडेट आता आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्यामध्ये दुरुस्ती करणं हे गरजेचं असणार आहे. तर त्यामध्ये आपण बघितलं तर पंचवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस ऑगस्टला परीक्षा जी आहे तर ती वर्ग चारची असणार आहे. आणि त्यासाठी जी तांत्रिक अडचण होती, ज्यांना ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून अर्ज करता आले नाही असे जे उमेदवार आहेत तर त्यांना पंधरा ऑगस्ट संध्याकाळी सात वाजल्यापासून ते सतरा ऑगस्टपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत जे पोर्टल आहे तर ते ओपन करण्यात येणार आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही ई डब्ल्यू एस आरक्षणामधून किंवा आर्थिक मागास प्रवर्गामधून सुधारित अर्ज जे आहेत तर ते सादर करू शकणार आहात. याची जी आहे तर जे ई डब्ल्यू एस उमेदवार असतील तर त्यांनी नोंद घ्यायची आहे आणि ज्यांना ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरता आलेले नाही आहेत तर त्यांनी आता जे फॉर्म आहे तर ते पुन्हा एकदा भरून द्यायचे आहेत, जेणेकरून ई डब्ल्यू एस प्रवर्गातून आपले अर्ज जे आहेत तर ते दाखल होऊ शकणार आहेत. असेच काही नवीन अपडेट जर असेल तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.